Shri Swami Samarth. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सुपारीमध्ये श्री गणपती बाप्पांचा वास असतो. जेव्हा एखादं शुभकार्य असतं किंवा लग्न कार्य असेल, सत्यनारायण पूजा, होम हवन, कोणत्याही प्रकारची पूजाविधी असेल तर त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचे स्वरूप म्हणून सुपारी ठेवत असतो. या सुपारीचे पूजन केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. सुपारीची पूजा केल्यानं आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते, आपल्यावरची सर्व दुःख संकट विघ्न दूर होतात असं म्हटलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या सुपारीचाच उपाय जाणून घेणार आहोत. गुरुवारच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे. जी सुपारी ठेवल्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न, संकट, दारिद्र्य, बाधा, आजारपण, दोष दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे. आणि यासाठीच अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी या सुपारीचा करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या ठिकाणी ही सुपारी ठेवायची आहे, याविषयीची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कितीही मेहनत केले, कष्ट केले तरी देखील हातामध्ये पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये पैसे येतात परंतु कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते घराबाहेर जातात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहत नाही, सतत आजारपण असणार, सतत घरामध्ये किरकिर, भांडणं, वादविवाद, कलह, एखाद्यानं करणी बाधा केलेली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व काही आज आपण हा उपाय करणार आहोत तर त्यांना सर्व दूर होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक सुपारी घ्यावी लागणार आहे. तर तुम्हाला हा जो सुपारीचा उपाय आहे तर हा उपाय सलग 21 दिवस करायचा आहे. 21 दिवस जर तुम्हाला शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही 7 दिवस केला तरी देखील चालेल. यामुळं आपल्यावरची ही सर्व विघ्न बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु आपण हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता, सकारात्मक विचार ठेवूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. आपल्याला यासाठी एक सुपारी घ्यायची आहे. आता ही सुपारी घेत असताना सुपारीचे 2 प्रकार असतात. एक पूजेसाठी वापरण्यात येणारी सुपारी आणि दुसरी सुपारी असते ती खाण्यासाठी वापरतात. तर आपल्याला जी सुपारी घ्यायची आहे तर ती पूजेसाठी जी वापरली जाते तर ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. आता ही सुपारी घेत असताना आपल्याला नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये अगोदरपासून असलेली सुपारी आपल्याला घ्यायची नाही. ही सुपारी तुम्हाला कोणत्याही जवळपासच्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाईल.
आता ही सुपारी आपण कोणत्याही दिवशी आपल्या घरी आणून ठेवली तरी देखील चालेल, परंतु हा जो उपाय आपण करणार आहोत तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. म्हणूनच गुरुवारच्या अगोदर आपल्याला ही सुपारी आपल्या घरी आणून ठेवायची आहे. परंतु सुपारी आणल्यानंतर देखील आपल्याला तिला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि गुरुवारी आपल्याला या सुपारीचा उपाय करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला उपासना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, देवघरातील देवी देवतांची उपासना करायची आहे, इष्टदेवतांची उपासना करायची आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या सुपारीचा उपाय करायचा आहे. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असल्यामुळं या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना जर प्रार्थना केली, माता लक्ष्मीला जर प्रार्थना केली तरी देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आता आपण ही जी सुपारी आणलेली आहे तर या सुपारीचा देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करत असताना पहिल्यांदा आपल्याला सुपारी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुन्हा दुधाने तिला अभिषेक करायचा आहे, नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही सुपारी एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवत असताना त्या प्लेटमध्ये आपल्याला अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, कुठेही अक्षदा तुटलेली नसावी आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती आसन बनवून ही सुपारी ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, गुरुवारच्या दिवशी किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. त्यानंतर या सुपारीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या सुपारीवरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर याला धूपदीप दाखवायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. अगदी मनापासून आणि श्रद्धेने या सुपारीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवली असेल, भगवान श्रीहरी विष्णूंची स्थापना केली असेल, गणपती बाप्पा असतील तर त्या ठिकाणी आपल्याला ही सुपारीची प्लेट ठेवायची आहे, आपल्याला सुपारीची स्थापना करायची आहे. आणि तुमच्या ज्या काही मनामध्ये इच्छा असतील, मनोकामना असतील तर तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायच्या आहेत. त्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर सर्वांनाच या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालणं शक्य होत नाही, तर त्यांनी आपण देवघरातील देवांना दिवा लावत असताना जे तेल वापरतो तर ते तेल वापरलं तरी देखील चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा देखील अखंड असाव्यात, कुठेही तुटलेली, किडलेली, खराब झालेली नसावी. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला गुरुवारी सकाळी आपल्या देवघरातील देवी देवतांसमोर, इष्टदेवतांसमोर, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंसमोर प्रज्वलित करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला या सुपारीची मी सांगितल्याप्रमाणे स्थापना करायची आहे. आता सुपारी तुम्ही संध्याकाळी जरी स्थापन केली तरी देखील चालेल, पण अशा प्रकारचा दिवा आपल्याला गुरुवारी सकाळी अवश्य प्रज्वलित करायचा आहे.
दिवसभर हा दिवा अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवसभर भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. देवघरासमोर बसून आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकमचं किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही गुरुवारी सेवा करायची आहे. या दिवशी देखील आपल्याला गोमातेची देखील सेवा अवश्य करायची आहे. गोमातेला या दिवशी हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तुमच्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाची देखील या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तुम्ही जर पिंपळाच्या झाडाखाली जर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला, यामध्ये देखील पिवळी मोहरी चिमूटभर टाकली, हळद टाकली आणि असा हा दिवा या पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित केला, त्याचबरोबर या झाडाला जल अर्पण केले तर तुमच्यावरती भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. आता हा जो उपाय आहे तर आपल्याला सुपारीचा जो उपाय करणार आहोत तर तो सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु हा उपाय करत असताना अगदी मनोभावे आणि मनापासून करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. 21 दिवस आपल्याला दररोज सकाळी देवघरातील देवांची पूजा करत असताना या सुपारीची आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्यावरती जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, बाधा आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी या सुपारीला प्रार्थना करायची आहे. सुपारी हे गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या विघ्नहर्त्याच्या कृपेनं आपल्यावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, संकट, बाधा दूर व्हावीत. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी, मुलांची, पतीची, घराची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा जो दिवा मी सांगितलेला आहे तर हा दिवा आपल्याला 21 दिवस अशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला देखील सेम असाच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये 2 लवंगा, चिमूटभर हळद, पिवळी मोहरी आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला असा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि सकाळी आपल्या देवघरातील देवी देवतांजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी आपल्या या देवी देवतांना, इष्टदेवतांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर ह्या ज्या 2 लवंगा टाकलेल्या आहेत आपण या दिव्यामध्ये रोज सकाळी संध्याकाळी आपण तुळशीजवळ टाकताना लावणार आहोत. तर त्या दुसऱ्या दिवशी आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर अवश्य जाळायचा आहे आणि त्यामध्ये या लवंगा टाकायच्या आहेत आणि हा लवंगा आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. असा हा उपाय आपल्याला 21 दिवस करायचा आहे. म्हणजेच आपण दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला नवीन लवंगा या दिव्यामध्ये टाकू तर त्यावेळेला अगोदरच्या 2 लवंगा काढायच्या आहेत आणि तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापरासोबत आपल्याला या घरामध्ये जाळायचे आहेत, ज्यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. त्यानंतर असा 21 दिवस आपण उपाय केल्यानंतर तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही सुपारी अभिमंत्रित झालेली आहे. हिला लक्ष्मी मातेचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं, गणपती बाप्पांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि ज्या ठिकाणी श्री गणपती बाप्पा आहेत तर त्या ठिकाणी प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. ज्या ठिकाणी ही सुपारी असते तर तिथं माता लक्ष्मीचा आपल्याला कृपाशीर्वाद प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे या सुपारीची 7 दिवस किंवा 21 दिवस विधिवत पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर या सुपारीला आपण अभिमंत्रित केल्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. हे नवीनच असावं याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर या वस्त्रावरती आपल्याला या ज्या आपण अखंड अक्षदा घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ही जी आपण सुपारी घेतलेली आहे तर ती सुपारी ठेवायची आहे. 1 रुपयाचं नाणं म्हणजेच एक लक्ष्मी स्वरूप आहे. जर तुमच्याकडे जर चांदीचं जर नाणं असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुमच्याकडे जर दुसऱ्या एखाद्या धातूचं असेल आणि ते जर तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमची जर एखादी तिजोरी असेल, गल्ला असेल, ज्या ठिकाणी तुमचा पैसा अडका धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. किंवा तुम्ही जरी तुमच्या देवघरात ठेवून ह्याची जरी सकाळी संध्याकाळी पूजा केली तरी देखील चालेल. तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा तुमचं एखादं काम अडलेलं असेल, ते पूर्णच होत नसेल, विवाहासंबंधित असेल किंवा शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, तर त्यावेळेला ही सुपारी जी आहे तर ही सुपारी तुमच्याबरोबर ठेवायची आहे आणि पुन्हा आणून तुम्हाला ही देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर एखादा जर तुमच्या घरामध्ये व्यक्ती आजारी पडत असेल किंवा एखाद्याला आजारपण लागून राहिलेलं असेल, एखाद्यावरती जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा नजर दोष असतील, ग्रहदोष असतील किंवा वास्तुदोष एखाद्याला जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर अशीच एक सुपारी घ्यायची आहे. 7 दिवस तुम्हाला ही देवघरामध्ये ठेवायची आहे. गुरुवारपासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. 7 दिवस आपल्याला गुरुवारी या सुपारीची आपल्या देवघरात विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि त्यानंतर ज्या व्यक्तीला हा जो आजार असेल, आजारपण असेल किंवा एखाद्याला वास्तुदोष, ग्रहदोष बाधा केलेली असेल तर त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला उतरवायचे आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे ही सुपारी आपल्या या घरातील व्यक्तीच्या वरून उतरवायची आहे. तुमच्या घरामध्ये एका व्यक्तीला जरी अशा प्रकारचा त्रास असेल, घरातील 2 व्यक्तीला असेल तरी देखील चालेल. घरातील सर्व व्यक्तींवरून जरी आपण ही सुपारी ओवाळून टाकली तरी देखील चालेल, परंतु आपल्याला उपाय करण्यासाठी एकच सुपारी लागणार आहे. तुम्हाला जरी कोणत्याही कामामध्ये जर अपयश येत असेल किंवा काही ना काही अडचण येत असतील, मुलांवरून जरी असेल तरी मुलांच्या शिक्षणामध्ये जरी काही अडचण येत असतील, अगदी तुमचा लहान मुलगा मुलगी असेल तरी देखील चालेल. या प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
तर 7 दिवस किंवा 21 दिवस ही सुपारी देवघरामध्ये ठेवायची आहे. तुमच्यावरची जी काहीही बाधा आहे, आजारपण आहे, तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला मेहनतीची देखील तितकीच जोड आहे व असायला हवी, कारण की मेहनतीशिवाय कोणताही पर्याय आपल्याला नसतो. त्यामुळे आपण उपाय करत असताना मेहनत देखील करणं आवश्यक आहे, कष्ट करणं हे आवश्यक आहे. त्यानंतर 21 दिवसानंतर किंवा 7 दिवसानंतर ही जी आपण सुपारी घेतलेली आहे तर ती आपल्या घरातील व्यक्तींवरून 7 वेळा ओवाळून आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यामध्ये जाऊन सोडून द्यायचे आहे. किंवा जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जर सोडणं शक्य झालं नाही तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी तुळस असते, तुळशी माता असते, तर त्या तुळशीमध्ये ही तुम्हाला सुपारी गाडायची आहे, मातीमध्ये तिला पुरून टाकायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपल्या इष्टदेवतेचं भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. 7 दिवस अगदी मनापासून मनोभावे ही सेवा करायची आहे. शक्य असेल तर 21 दिवस करायचे आहे. खरं तर 21 दिवसच करायचे आहे, परंतु ज्या वेळेला स्त्रिया ही सेवा करत असतात तर त्यावेळेला त्यांना 7 दिवस 21 दिवस शक्य होत नाही आणि त्यामुळेच त्यांनी 7 दिवस केली तर देखील चालेल. परंतु तुम्हाला जर 21 दिवस शक्य असेल तर 21 दिवस करा किंवा 7 दिवस करा, परंतु अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. आणि तुम्हाला अशा प्रकारे हा जर उपाय केला तर तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य, आजारपण, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.